नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या OOAcademyच्या ई प्लॅटफॉर्मवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात इयत्ता 9वीच्या जवाहर नवोदय विद्यालयाची प्रवेश परीक्षा जवळ आलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त अभ्यास कसा करायचा आहे तर ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पाहावा. तर बघा मित्रांनो, आपल्या OOAcademyमध्ये जवाहर नवोदय विद्यालयाची बॅच इयत्ता 6वी आणि 9वीच्या विद्यार्थ्यांसाठी सुरू झालेली आहे. तर आपण आपल्या बॅचचे वैशिष्ट्य बघूयात. मित्रांनो बघा, शाळेच्या वेळेनुसार क्लास पाहण्याची सुविधा आहे. जुन्या प्रश्नपत्रिकांचं सुद्धा क्लासमध्ये विश्लेषण घेतलं जातं. तर मित्रांनो, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट सुद्धा क्लासमध्ये मोफत प्रोव्हाइड केले जातात. मित्रांनो, जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण जास्त महत्त्वाचं आहे. जुन्या प्रश्नपत्रिकांचं तुम्ही जास्तीत जास्त विश्लेषण केलात, जास्तीत जास्त प्रश्न सोडवले तर तुमचा जो नवोदयचा पेपरमध्ये अभ्यास सुद्धा तुमचा कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त होणार आहे. मित्रांनो, डिजिटल बोर्डवरती लेक्चर लाईव्ह आहे आणि व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुद्धा सुविधा आहे. त्याच्यामुळे तुम्ही लेक्चर कितीही वेळा बघू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल या बॅचबद्दल तर तुम्ही या नंबरवरती संपर्क करा, 8010457760 आणि दुसरा नंबर सुद्धा आहे 9049353101. या नंबरवर सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. तर मित्रांनो बघा, आपण कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त अभ्यास कसा करायचा आहे तर मित्रांनो यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा आहे तुमचा जवाहर नवोदय विद्यालयाचा अभ्यासक्रम सगळ्यात महत्त्वाचा आहे. या अभ्यासक्रम तुमचा जो अभ्यासक्रम आहे तो तुम्ही समजून घ्यायचा आहे. अभ्यासक्रम समजून घेतला तर तुम्ही अभ्यासाचं नियोजन तुमच्या पद्धतीने तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. मित्रांनो, तुम्ही जर अभ्यासक्रमच समजून घेतला नाही तर तुमचा अभ्यासाचा काहीच उपयोग होणार नाही, कारण पेपरमध्ये तुम्हाला तुमच्या सिलेबसनुसारच क्वेश्चन्स विचारले जातात. तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आहे अभ्यासक्रम समजून घेणे. मग मित्रांनो, आपण चार टप्प्यांमध्ये चार टप्पे बघूयात ज्यामध्ये आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त अभ्यास कसा करायचा आहे. तर बघा मित्रांनो, पहिला आहे वाचन, मित्रांनो दुसरा आहे नोट्स, तिसरा आहे उजळणी आणि चौथा आहे सराव. अभ्यासाचे हे चार टप्पे आहेत. या चार टप्प्यांमधून तुम्ही जर अभ्यास केला तर तुमचा नवोदय सारख्या नामांकित शाळेमध्ये प्रवेश नक्कीच शक्य होणार आहे. तर मित्रांनो बघा, फक्त खूप वेळ वाचून बसून वाचत राहिलेले अभ्यास काही होत नाही. तुमचा व्यवस्थित अभ्यासक्रम समजून घ्या. मित्रांनो, तुमचे जे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत तर त्या टॉपिक्सवरती जास्त फोकस करायचा आहे. महत्त्वाचे टॉपिक्स तुम्हाला हे महत्त्वाचे टॉपिक्स कुठून कळणार आहेत तर PYQ मधून कळणार आहेत.
2021 ते 2025 पर्यंत तुम्ही जे मागच्या वर्षीचे क्वेश्चन पेपर आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त क्वेश्चन कुठल्या घटकावरती रिपीट झालेले आहे तर त्या घटकाचा जास्तीत जास्त तुम्ही अभ्यास केला तर तुमचा चांगला अभ्यास सुद्धा होणार आहे आणि तुमचे सगळे जे पेपर आहे ते तुमचा चांगला सुद्धा जाणार आहे. तर मित्रांनो, MCQ फॉर्मॅटमध्ये तुमची जी परीक्षा आहे तर ती MCQ फॉर्मॅटमध्ये आहे, म्हणजेच बहुपर्यायी क्वेश्चन्स याच्यामध्ये विचारले जातात. तर तुम्ही अभ्यास सुद्धा MCQ फॉर्मॅटमध्येच क्वेश्चन जे आहेत तर त्याच्यामधून सुद्धा तुम्ही अभ्यास करू शकता. म्हणजेच टॉपिक वेगळे करा, जसे की गणिताचे सूत्र, विज्ञानातील परिभाषा आणि सामाजिक शास्त्रातील तारीख आणि घटनाक्रम. जे इतिहासामध्ये तारीख आणि घटनाक्रम असतं तर ते MCQ फॉर्मॅटमध्ये सुद्धा विचारले जातात. तर त्यानुसार तुम्ही अभ्यास करा. मित्रांनो, वाचून फक्त अभ्यास होत नाही, तर आपल्याला समजून घेऊन अभ्यास केला पाहिजे. महत्त्वाचे टॉपिक्स समजून घेऊन तुम्ही अभ्यास केला तर तुमचा वेळ सुद्धा वाचणार आहे. मित्रांनो, नेक्स्ट आहे नोट्स. तर मित्रांनो, तुम्ही नोट्स, छोट्या छोट्या मायक्रो नोट्स काढा, त्यांची जास्तीत जास्त उजळणी करा. तर बघा मित्रांनो, तुमचा दररोजचा वेळ सुद्धा ठरवायला हवा, अंमलबजावणी सुद्धा तुम्ही केली पाहिजे. तर रोज किमान 2-3 तास अभ्यासाचे ठरवले तरी सुद्धा पुरेसे आहे. तुमचा 100% पण 100% एकाग्रतेने अभ्यास केला पाहिजे. मित्रांनो, हे फॉर एक्झाम्पल दिलेलं आहे, 6:30 ते 7:30 पर्यंत गणित बुद्धिमत्ताचं सूत्र आणि प्रॅक्टिस, आणि 7:30 ते 8:15 पर्यंत विज्ञानच्या संकल्पना, आणि 8:15 ते 9 पर्यंत इंग्रजी, हिंदी, मराठीचं व्याकरण प्लस वाचन. हे फॉर एक्झाम्पल दिलेलं आहे. तुम्ही यानुसार तुमचा जो डेली नियोजन आहे तर ते तुमच्यानुसार, तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, नेक्स्ट टप्पा आपला रिव्हिजनचा होता, उजळणी. जे काही तुम्ही शिकत आहात, वाचत आहात, ते तुम्ही 3 वेळा वाचला तर तुमचा जास्त डोक्यात राहणार आहे. तुम्ही जर उजळणीच केली नाही तर तुमचा अभ्यासाचा काहीच उपयोग होणार नाही. मित्रांनो, करोगे याद तो हर बात याद आएगी. तर बघा, पहिल्यांदा वाचाल तर समजेल, दुसऱ्यांदा वाचाल तर लक्षात राहील, तिसऱ्यांदा वाचाल तर विसरणारच नाही. तुमचा पेपरमध्ये, पेपर पुढच्या महिन्यात आहे तोपर्यंत तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे, त्यासाठी तुम्हाला उजळणी करणं गरजेचं आहे. दिवसभरात थोडा वेळ केवळ उजळणीसाठी द्या, म्हणजे विसरायला तुम्हाला वेळच मिळणार आहे. तुमचा सकाळचा वेळ किंवा संध्याकाळचा वेळ तुम्ही उजळणीसाठी तुमचा देऊ शकता. तर मित्रांनो बघा, नेक्स्ट आपला सराव होता, चौथा टप्पा सराव, टेस्ट देणं सुरू करा. तर मित्रांनो, टेस्ट कशा द्यायच्या? मित्रांनो, PYQ जे आहे 2021 2021 ते 2025 पर्यंतचे मागच्या वर्षीचे क्वेश्चन पेपर आहे, तर ते तुम्ही तुमचा जो पेपरचा वेळ आहे तर त्या वेळेनुसार हे टेस्ट सोडवल्या तर तुमच्या वेळेचं नियोजन सुद्धा होणार आहे आणि तुमचा सराव सुद्धा होणार आहे. तर टेस्ट नंतर स्वतःचं मूल्यांकन सुद्धा करा, म्हणजे तुमचं कुठे चुका झाल्या आहेत आणि त्या चुका सुद्धा दुरुस्त करा आणि त्या घटकावर सुद्धा तुम्ही फोकस द्या. पूर्वीचे पेपर मिळत असतील तर सोडवाच, कारण याच्यामधून तुमचा जास्तीत जास्त अभ्यास होणार आहे. मित्रांनो, मागच्या वर्षीचे क्वेश्चन पेपरचा जास्तीत जास्त सराव केला तर तुमचा नवोदयमध्ये प्रवेश नक्कीच शक्य आहे. तर मित्रांनो, वेळ कमी आहे, याच्यामध्ये अडकू नका. तुमचं लक्ष फक्त अभ्यासावर ठेवा. तुम्ही ठरवलेले छोटे टार्गेट्स रोज पूर्ण करत राहा आणि सतत म्हणत राहा, मी करू शकतो, मी यशस्वी होणारच. तर मित्रांनो बघा, ग्रुपमध्ये सुद्धा तुम्ही अभ्यास करत असाल तर दुसऱ्याला शिकवणं सुरू करा. जर तुम्ही दुसऱ्याला शिकवलं तर तुम्हाला स्वतःला सुद्धा समजणार आहे आणि तुमच्या मित्राला सुद्धा समजणार आहे. तर मित्रांनो, झोप सुद्धा व्यवस्थित घ्या, कारण झोपेमध्ये मेंदू माहिती साठवतो. सोशल मीडियाला ब्रेक द्या मित्रांनो, सोशल मीडिया जास्तीत जास्त यूज करू नका. तुमचे जे यूट्यूबवरती लेक्चर्स असतात म्हणजे तुमच्या अभ्यासाचे, तर ते तुम्ही जास्तीत जास्त बघितले पाहिजेत, कारण यूट्यूबमधून सुद्धा तुम्हाला अभ्यासाचा डेटा मिळतो. पण तुम्ही यूट्यूब हे फक्त अभ्यासासाठीच यूज केलं पाहिजे, तरच तुम्हाला त्या यूट्यूबचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, अभ्यास व्यवस्थित अभ्यासक्रम समजून घ्या, अभ्यासाचं नियोजन करा, टाइम टेबल ठरवा आणि अभ्यास रिव्हिजन सुद्धा करा, सराव करा आणि जास्तीत जास्त मागच्या वर्षीचे क्वेश्चन पेपर सोडवले तरच तुम्ही तुमचा कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त अभ्यास होणार आहे आणि तुमचा नवोदयसारख्या नामांकित शाळेमध्ये इयत्ता 9वीच्या वर्गामध्ये प्रवेश होणार आहे. तर मित्रांनो, अशाच उपयुक्त माहितीसाठी आणि मार्गदर्शनासाठी आपला डबल अकॅडमीच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.